नमस्कार, आपलं माहिती घर यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज जर आपण बघितलं तर mhada lotteryच्या ड्रॉसाठी आपण प्रतीक्षा करत होतो. तर ऑनलाईन जर बघितलं इम्पॉर्टंट डेट्समध्ये तर या ठिकाणी डेट्स लॉटरी ड्रॉच्या जे आधी या ठिकाणी डेट्स दिसत नव्हती, पण आत्ता ती काही डेट्स आहे अवेलेबल झालेली आहे 27 डिसेंबर. पण ह्याचा जो काही टायमिंग आहे तो संध्याकाळी दाखवत आहे 11 वाजलेचा, जे की थोडंसं मिस इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिसते, कारण जो काही फायनल ड्राफ्ट होता तो काल पब्लिश होणार होता 24 डिसेंबरला. त्याच्या डेटमध्ये जे काही अपडेट झालेलं आहे ती 26 डिसेंबर म्हणजे उद्या जो काही फायनल ड्राफ्ट ॲप्लिकेशन आहे पब्लिश होणार आहे. आणि लॉटरी ड्रॉची डेट या ठिकाणी अपडेट झालेली आहे, जी ऑलरेडी जुनी पण डेट 27 डिसेंबर होती आणि रिफंड स्टार्ट होणार आहे 31 डिसेंबरला. पण आता हे कन्फर्मेशनसाठी म्हाडाला जेव्हा आज कॉल केला तर त्यांचं म्हणणं आहे की ही डेट जी काय आहे ती चेंज होऊ शकते, उद्या याच्यावर फायनल कन्फर्मेशन म्हाडाकडून येईल असं त्यांचं म्हणणं आहे. बट इथे डेट अपडेट केल्यामुळे थोडासा संभ्रम निर्माण होतो की 27 डिसेंबरलाच ड्रॉ होणार आहे असं गैरसमज निर्माण होतोय. बट पॉसिबिलिटी आहे की उद्या याच्यावर फायनल जे काय आहे अपडेट येणार आहे लॉटरी ड्रॉवर, असं म्हाडाला कॉल केल्यावर, पुणे मंडळाच्या ऑफिसला जेव्हा कॉल केला तेव्हा त्यांनी हे अपडेट दिलेलं आहे. न्यूजमध्ये मेन्शन केलं होतं की ह्याची जी काय आहे पोस्टपोन्ड होणार आहे आणि त्याची नेक्स्ट डेट जी काय आहे कम्युनिकेट आपण करूया. आणि जर आपण सध्या बघितलं डेट्समध्ये तर या ठिकाणी डेट्स अवेलेबल नव्हती तर अवेलेबल केलेली आहे. ह्याने थोडंसं जे काय आहे कन्फ्युजन निर्माण होते. तर आता बघूया उद्या जर काही अपडेट आलं तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. त्यांनी हेही सांगितलं की 27 डिसेंबरला सुद्धा होऊ शकते, बट याचं अजून फायनल कन्फर्म झालेलं नाहीये की होईल की नाही, किंवा नेक्स्ट मंथमध्ये सुद्धा जाऊ शकते. बट ही डेट सुद्धा त्यांनी अपडेट केली आहे, तर त्यामुळे खूप सारं कन्फ्युजन निर्माण होतंय की 27 डिसेंबरला, कारण ऑलरेडी त्यांनी ही डेट रिमूव्ह केली होती लॉटरी ड्रॉच्या इम्पॉर्टंट डेट्समधून, पुन्हा नव्याने अपडेट केलेली आहे. फायनल ड्राफ्ट ॲप्लिकेशनची डेट पुन्हा नव्याने अपडेट केलेली आहे. तर हे जे काही अपडेट करत आहे तर त्या अपडेटमध्ये थोडीशी काळजी घेण्याचं काम म्हाडाचं आहे, कारण ह्यातून जे काय आहे जे लॉटरीच्या ड्रॉची अपेक्षा करताय, वाट बघताय, त्यांना कन्फ्युजन निर्माण होते. एक क्लिअर म्हाडाकडून ज्या काही गाईड स्टेटमेंट किंवा एक क्लिअर डेट्स त्यांनी अपडेट करायला पाहिजे. ह्या ठिकाणी त्यांचं पॉसिबिलिटी आहे 27ला होऊ शकते, बट त्यावरही ते कन्फर्म नाही आहेत. त्यांनी सांगितलं की म्हाडाला कॉल केल्यावर की उद्या ह्याच्यावर फायनल जे काय आहे कन्फर्मेशन येईल. तर बघूया उद्या यावर काय अपडेट येत आहे ते. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी, म्हाडा रिलेटेड अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.